एकदम टेस्टी आणि भन्नाट लागणारी हरभऱ्याच्या हिरव्या सोल्याची भाजी कशी बनवायची ते पाहूया. सर्वात आधी आपण हे हरभरा आणलेला आहे, याची घाटी तोडून यामधले आपण हिरवे दाणे बाहेर काढूया. अशा प्रकारे किडका असेल तर तो काढून टाकायचा आहे आणि अशा प्रकारे सर्व दाणे मी आता सोलून घेते. एक वाटीभर हे दाणे घेतलेले आहेत आणि आता आपण हे भाजून घेऊया. कढईमध्ये लोखंडी कढई घेतलेली आहे, लो फ्लेमवर आपल्याला भाजून घ्यायचे आहे. त्यामध्येच तुमच्या आवडीनुसार तुम्ही हिरवी मिरची वापरू शकता, तुम्हाला कितपत तिखट आवडते त्याप्रमाणे. आणि थोडंसं तेल टाकायचं आहे, म्हणजे लवकर भाजतात दाणे आणि मिरच्या. आता ही थंड करायला साईडला ठेवूया. थंड झाल्यानंतर आता मिक्सरला आपण हे वाटून घ्यायचे आहे बारीक. यामध्ये आपल्याला टाकायचं आहे लसण, थोडीशी कोथिंबीर टाकून थोडं पाणी घालून मस्त याची बारीक अशी पेस्ट बनवायची आहे. आणि इकडे पातेल्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं आहे, जिरं मोहरी टाकायची आहे, थोडीशी हळद आणि आपण वाटून घेतलेलं जे हरभऱ्याचं दाण्याचं वाटण आहे ते टाकायचं आहे. आणि तुमच्या आवडीनुसार तुम्ही कितपत तुम्हाला पातळ किंवा घट्ट आवडते त्याप्रमाणे यामध्ये गरम पाणी टाकायचं आहे आणि छान असं मिक्स करून चवीनुसार मीठ टाकायचं. थोडंसं वरती फेस आल्यानंतर लगेच आपली भाजी तयार झालेली आहे. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय बाय मंडळी.